काय मंडळी ठरवलं, पुढे पुढाकार घेणाऱ्यांनी पुढच्यांनी जरा ठरवलं की आपण म्हटले काम करूया, अशी एक वास्तू बांधू की सगळी त्या ठिकाणी येतील आणि आनंद घेतील परमार्थाचा, परमात्म्याचा. म्हणून सुंदर असं मंदिर बांधलं. <clears throat> त्या शहरामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे राहत होते. सगळ्यांनी एकत्र यावं म्हणून मंदिर बांधलं, आलिशान मंदिर बांधलं, सुंदर देखणं मंदिर बांधलं. पण हिंदू सोडून त्या मंदिरात कोण जाईनाच. ते म्हणले आमचं नाही. अरे म्हणले घोटाळा झाला, चला चला चला, पाडा पाडा पाडा. पाडलं ते मंदिर पाडलं, मस्जिद बांधली. मुस्लिम सोडून कुणीच जाईना मस्जिदीत. अर म्हणजे घोटाळा झाला. ज्यांच्यासाठी बांधली ती काही यायला तयार नाहीत, ठराविकच कम्युनिटी यायला लागली. म्हणले पाडा, चर्च बांधा. चर्च बांधली, आलिशान उंचच्या उंच देखणं चर्च बांधलं. ख्रिश्चन सोडून कोण जाईनाच त्यात. अरे म्हणले पाडा, गुरुद्वारा बांधा. गुरुद्वारा बांधलं, शीख सोडून कुणीच जाईना त्यात. अरे म्हणले एवढा पैसा खर्च केला, फुकट गेला. म्हणले राहू द्या, हो सगळंच राहू द्या म्हणले. त्यांनी काय केलं माहिती आहे का? सुंदर असं आलिशान हॉटेल बांधलं. सगळीच गेली, सगळीच गेली. म्हणजे हे जे उभं राहिले हे द्वैतातले का अद्वैतातले? बोला, मोठ्यानं उत्तर द्या. द्वैत निर्माण झालं. कुणी केलं द्वैत? कोणी द्वैत केले? धर्मपंडितांनी द्वैत निर्माण केलं. ज्या अव्यक्त परमात्म्याचं ज्याला दर्शनच झालं नाही तिथपर्यंत जीवाला न पोचू देता माझ्यापर्यंत जीव थबकली पाहिजेत आणि माझं श्रेष्ठत्व वाढलं पाहिजे, म्हणून या धर्मपंडितांनी, शब्दपंडितांनी परमात्म्याला झाकला आणि आपलं अहंकाराचं प्रदर्शन केलं या माध्यमानं. काव म्हणले 5000 वर्ष झाले परमात्मा परमार्थाला सुरुवात झाली, 5000 वर्ष आहे का नाही? कुणाला परमात्मा भेटलाय? परमात्म्याचं फूल कोणाला लागले? लागले? देशपांडे साहेब, एका माळ्यानं 5000 झाडं लावली. फुलांची झाडं किती लावली? 5000 झाडं लावली. एक वर्ष वाट पाहिली, एका वर्षानंतर एकाच झाडाला फुल आलं, बाकीच्या झाडांना फुलंच आली नाहीत. जरा थोडासा स्क्रू आवळा. आजचं कीर्तन थोडंसं वेगळं आहे. थोडंसं स्क्रू जरा टाईट करा, म्हणजे ताण द्या. माळ्यानं 5000 झाडं फुलासाठी लावली, त्यातल्या एकाच झाडाला फुल आलं, बाकीच्या झाडांना फुलच आलं नाही. दोष कोणाचा आहे, झाडाचा का माळ्याचा?
कुणाचा दोष आहे? नाही उत्तर येत. बघा, 5000 झाडाला फुलं असतील, एखाद्या झाडाला जर आलं नसतं ना तर त्या माळ्याच्या संगोपनात ताकद होती म्हणून ती फुलं आली. हो, म्हणजे दोष झाडांचा, माळ्याचा नाही. पण जर झाडांना फुलंच जर येत नसतील, एखाद्याच झाडाला जर फुल येत असेल तर दोष झाडाचा नाही, तो माळ्याचा आहे. माझं बोलणं कळलं का? तशी 5000 वर्ष झाली झाडं लावलेली आहेत, ही झाडं लावलेली आहेत, एकालाही फुल येईना. ज्या झाडाला फुलं आलीत हो ती झाडं भाग्यवान म्हणायची का? ते माळ्यापासून वाचली म्हणून त्याला फुलं आली. वाचलेली झाडं म्हणजे कोण? ज्ञानोबा, तुकोबा, नाथराय, निळोबाराय, अलीकडचे स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस, गुरुदेव रानडे, लाओसचे बुद्ध, महावीर, संत कबीर, ही माणसं वाचलीत माळ्यांपासून म्हणून त्यांना परमात्म्याचं फुलं लागलं. आम्हाला का लागत नाही? आमचं संगोपन माळ्याकडनं चुकीचं झालेलं आहे. भूमिका समजून घ्या. अद्वैत परमात्म्याचं फुल ज्याला ज्याला या वाटत असेल ना त्यानं त्यानं परंपरेने राजयोगी आलेल्या सद्गुरूकडूनच तो अनुग्रह घ्यावा, तरच त्याचा जन्माचं सार्थक आहे. सद्गुरूशिवाय मार्ग नाही. पण एक गोष्ट सांगू देशपांडे साहेब, देवापुढं कुणी बी झुकेल, कुणीही झुकेल, त्याला काय कळतच नाही. युगानुयुगी उभा आहे कठेवर हात ठेवून, जाऊन आम्ही माथा टेकतोय, पाय झिजवलं त्याचं आम्ही डोकं टेकून टेकून. <clears throat> आम्ही देवाच्या पाया पडू पण सद्गुरूच्या पाया पडायला आम्हाला जमत नाही. का? देवाला काहीच कळत नाही. तू पाप करून जा, भ्रष्टाचार करून जा, लबाडी करून जा, नालायकपणा करून जा, वेश्यागमन करून जा, चोऱ्या करून जा, माऱ्या करून जा, ते तसंच आहे, येन जा. त्यानं हात काय कडेवरचा खाली घेतला नाही का? तो काही करत नाही म्हणून आम्ही झुकतोय. <clears throat> पण सद्गुरू पुढं झुकायला आमचा अहंकार आडावा येतो, मी का झुकू? का? सद्गुरू म्हणजे हो परखड आरसा आहे, ज्या चुका आहेत त्या चुका दाखवणारा सद्गुरू आहे. हो, चुका सुधारून सन्मार्गाला लावणारा सद्गुरू आहे, योग्य वाटेला लावणारा सद्गुरू आहे, आत्म्याचा परमात्म्यापर्यंतचा प्रवास करून देणारा सद्गुरू आहे, किंबहुना परमात्मा स्वरूप बनवणारा सद्गुरू आहे. पण ते आम्हाला झेपत नाही म्हणून सद्गुरू परंपरा आज दुरापास्त झालेली आहे. कोण सद्गुरू परंपरेला विचारण्यात झाले.
का आमचा अहंकार आडवा येतोय वाकायला, आमचा अहंकार आडवा येतो झुकायला, आमचा अहंकार आडवा येतो दर्शन घ्यायला, वाकायला जमत नाही आम्हाला. भूमिका समजून घ्या. ज्ञानोबरायांवर निवृत्तीदादांची कृपा झाली, अनुग्रह झाला आणि अभंग स्फुरला. बघा, त्याच्या प्राप्तीकरता हजारो ग्रंथ निर्माण झाले, उपनिषदे निर्माण झाली, वेद निर्माण झाले, शास्त्र निर्माण झाले, हो सगळं निर्माण झालं, ऋषी मुनी निर्माण झाले, सगळं निर्माण झालं, तरी सुद्धा तो कळेना. वेद जाणू गेला पुढे मौनावला, ते गुह्य तुझला प्राप्त कैचे. पण कशानं प्राप्त होईल? सद्गुरु कृपेनं, सद्गुरूच्या अनुग्रहानच. काना वचनाची भेटी सरिसाची पै किरटी, वस्तू होऊन उठी कौणू एक जो. सद्गुरूच्या वचनात आणि साधकाच्या कानाची ज्यावेळेला गाठभेट होते, बघा अनुग्रह व्यवस्था किती सुंदरपणे ज्ञानोबारायांनी मांडलेली आहे. काना वचनाची ये भेटी सरिसाची पै किरटी, वस्तू होऊन उठी कौणू एक जो. सद्गुरूचं वचन आणि साधकाचा कान एकत्र आल्या बरोबर जीवात्मा हा परमात्मा रूप होतो, वस्तुरूप होतो. वस्तू म्हणजे परमात्मा, बरं, दगड वीट माती नव्हे, वस्तू म्हणजे परमात्मा. म्हणून 12 अभंगात तुकोबारायांनी ओळखारे वस्तू सांडारे कल्पना म्हटले. ओळखारे वस्तू, परमात्म्याला ओळखा हो, आणि त्याच्या अवतीभोवतीची कल्पना निर्माण झाली, भ्रम निर्माण झालाय, तो बाजूला करा. सांडारे कल्पना नका आड राना जाऊ झणी. त्या अव्यक्ताच्या दर्शनासाठी सद्गुरूचीच कृपा गरजेची, सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. म्हणून ज्ञानोबाराय निवृत्ती दादांना शरण गेले. हो, आणि अद्वैत भक्तिमार्ग सांगताना आजच्या अभंगातून सांगतात, योगी या दुर्लभा तो म्या देखिला साजणी, या दुर्लभा तो म्या देखिला साजणी,
योगी या दुर्लभ तो म्या देखिला साजनी, योगी या दुर्लभ तो म्या देखिला
योगी या दुर्लभा तो म्या देखिला साजणी, योगी या दुर्लभा तो म्या देखिला साजणी,
योगी या दुर्लभ तो म्या देखिला साजनी, योगी या दुर्लभ तो म्या देखिला साजनी.
पाहता पाहता मना न पुरे धणी, पाहता पाहता मना न पुरे धणी, न पुरे धणी, योगी या दुर्लभा तो म्या देखिला साजणी, देखिला देखिला माये देवाचा देव.
पाहता पाहता मना न पुरे धनी, पाहता पाहता
म्हणा न पुरे धनी, देखिला देखिला माये देवांचा देव, देखिला देखिला माये देवा. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, पाहता पाहता म्हणा न पुरे धनी, पाहता पाहता म्हणा न पुरे धनी.
योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, पाहता पाहता मन न पुरे धनी, पाहता पाहता मन न पुरे धनी, न पुरे.
योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजणी. आता तो अव्यक्त परमात्मा प्राप्त होण्यासाठी काहीतरी करावं लागतं बघा. दिल्याशिवाय मिळत नाही, दिल्याशिवाय मिळत नाही. तसं ज्ञानोबारायांनी काहीतरी दिल्याशिवाय तो मिळालाय का हे तपासून पाहिलं पाहिजे. परमार्थ करण्याची कला इतकी सुंदर आहे, इतकी देखणे आहे. ज्ञानोबारायांनी सांगितलं, एकच गोष्ट सांगितली आपल्या हरिपाठाच्या माध्यमातून, त्याला प्राप्त करायचं आहे ना आपण हरा, त्याला प्राप्त करायचं आहे आपण हरा. का त्याला जिंकता येत नाही. परमार्थ समजून घेत असताना तुम्ही आम्ही सत्ता पद प्राप्ती हो करून संपत्तीनं सत्तेनं पदानं भगवंताला प्राप्त करायला निघालोय. नाही, तो होत नाही. रावणाकडं अलौकिक संपत्ती होती, अलौकिक धन होतं, 14 चौघड्यांचं राज्य होतं, सोन्याची लंका होती, एवढी श्रीमंती होती, सत्ता होती, सर्व विभूत्या सत्तेत होत्या. त्यालाही वाटलं रावणाला भक्ती आपल्याकडे बी नांदावी. माझं बोलणं कळते का? भक्ती आपल्याकडेही नांदावी. सीता म्हणजे भक्ती आणि राम म्हणजे परमात्मा. परमात्म्याची भक्ती माझ्याकडेही नांदावी म्हणून अहंकाराला जवळ ठेवून भक्ती नांदवायला गेला. नांदली का भक्ती? देवाच्या हातून संपावं लागलं. का? रावण उलट्या मार्गाने गेला, सत्ता पद संपत्तीनं जिंकायला गेला. जमलं का? एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्ता पद प्राप्तीने तो प्राप्त होत नाही, त्याच्या पुढे हरावं लागतं. जो हरला तो हरी झाला.
देव पहावयासी गेलो तेथे देवची होऊन ठेलो. देव पाहण्याची विधी काय आहे? देवाला भेटण्याची विधी काय आहे? ध्यान सोपा आहे, अत्यंत सोपा आहे. सहज कुठेही केव्हाही कसंही, त्यासाठी काही नाही. काळ वेळ नाम उच्चारिता. सुरुवातीलाच मी सांगितलं, आत्म्याच्या परमात्म्यापर्यंतच्या प्रवासाला ध्यान म्हणतात. आत्म्याच्या आणि परमात्म्याच्या मिलनाला समाधी म्हणतात. ध्यान म्हणजे रस्ता आहे, समाधी म्हणजे ठिकाण आहे. आणि ते ठिकाण कुठेही प्राप्त करता येतं, कुठंही. भूमिका समजून घ्या. आम्ही काय करतोय, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवतोय, हरणं बाजूला ठेवतोय, अनन्यता शरणागत बाजूला ठेवतोय, अरे पैशानं त्याला जिंकायला जातोय. फार खोलात जात नाही. VIPच्या रांगेतनं कुणी कुणी दर्शन घेतले हातवर करा बरं जरा. हे दक्षिण भारत कीड आहे बघा, कीड. VIP pass घेऊन म्हणजे 500-1000 ऑनलाईन भरून शॉर्टकट देवाकडं. का पैसा असतो, वेळ नसतो. हो, मग पैशाचा माज हे अशा पद्धतीनं दाखवतात. <clears throat> मंदिराच्या बाहेर एक जण खऱ्या अर्थानं भक्त इतक्या तळमळीनं उन्हातानाचा रांगेत उभा राहिला होता भगवंताच्या. थोडंसं मॉनिटरला आवाज दे रे जरा, थोडासा आवाज दे मॉनिटरला. रांगेत उभा राहिला. खूप धन्यवाद. ऊन मी म्हणत होतं, पाय भाजत होते, तरी सुद्धा भक्ती इतकी दृढ होती त्याची, <clears throat> मला दर्शन घ्यायचंच आहे त्याचं, काही होऊ दे. देवळात एक जण दलाल बाहेर आला. मी त्याला दलालच म्हणतो. दलाल बाहेर आला, म्हणजे 500 रुपये थेट देवाचं दर्शन, 500 रुपये थेट देवाकडं, 500 रुपये थेट देवाजवळ. कोण येते बोला. ह्या भक्ताला त्याला बोल, इकडे रे. म्हणले काय इकडे काय? म्हणजे तुला देवाचं दर्शन घ्यायचं आहे? म्हणले हो. लवकर घ्यायचं? म्हणले हो. 500 रुपये दे, देवाकडे नेतो. चटकन देवाचं दर्शन. हे बी बेरकी होतं. 500 रुपये राहू दे म्हणले, हे 2000 घे, देवालाच बाहेर बोलू, डोक्याला तापच नको.
का 500 2000 देवाला विकत घ्यायला निघालायस. तो कोण आहे आधी ओळख ना त्याला. तो कोण आहे आधी ओळख. तो ब्रह्मांडाचा नायक आहे. तुझी लायकी तर समुद्र खरेदी करून दाखव, तुझ्या लायकी तर सूर्यचंद्र खरेदी करून दाखव. एवढंच कशाला, हे सोड, हे तुझं नाहीच आहे. तुझं शरीर तरी तुझं आहे का? चाले हे शरीर कोणाचे सत्ते, कोण बोलविते हरिवीण, हेही जर लक्षात येत नसेल त्याला आम्ही जर पैशाने जिंकायला निघालो, प्राप्त होईल का तो? बरं, ज्या अर्थी तू पैशाने जिंकायला निघालायस त्या अर्थी काहीतरी मोबदला तुला पाहिजे. मी नेहमी दृष्टांत देतो नारळाचा. नारळ फोडतो देवाच्या पायावर, नाही का? नारळ फोडत असताना उडालेला खोबऱ्याचा तुकडा कुठं उडून पडला हे आधी ध्यानात ठेवतो, देव बाजूलाच. फोडलेला नारळ दोन्ही कवट्या पिशवीत ठेवतो आणि पडलेला तुकडा खोबऱ्याचा हुडकून आणतो तासभर, आणि तो तुकडा देवापुढे ठेवून देवाबरोबर डील करतो आम्ही. देवा नोकरी लागू दे, प्रमोशन मिळू दे, पोटाला पोर होऊ दे, नवऱ्याचे दारू सुटू दे, बायको नांदू दे, नवरा नांदून घेऊ दे, नाही का, बँक बॅलन्स वाढू दे, चार चाकी येऊ दे, बँक सोनं.